हाय, हॅलो, नमस्कार. मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या मनापासून स्वागत. आज आपण इडलीची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य, आपण 3 वाट्या तांदूळ घेतलेला आहे. त्याच वाटीने 1 वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे, 1 वाटी पोहे. आपण हे स्वच्छ धुवून आता 8 ते 9 तासासाठी भिजत घालायचं. आपण धुवून घेऊया. आपण डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे 5 ते 6 पाण्याने. आपण आता हे 8 ते 9 तास भिजत ठेवायचे. आपण जेव्हा जेव्हा बॅटर बारीक करणार आहोत तेव्हा पोहे धुवून त्याच्यात घालणार आहोत. हे रात्रभर आपण भिजवून घेतलेलं आहे, आता स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आपण आता हे पोहे पण त्याच्या पाणी टाकून स्वच्छ धुवून घेणार आहोत. झालेले आहे. आपण आता एक मिक्सरचा जार घेणार आहोत. आपण आता एक मिक्सरचा जार घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण जे तांदूळ घेतलेला आहे ते तांदूळ या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत. 1-2 चमचे तांदूळ, त्याला आपण 1 चमचे डाळ टाकलेला आहे. त्यातले थोडेसे पोहे याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. अगोदर न पाणी टाकता वाटण वाटून घेणार आहोत. आपण आता न पाणी घालता वाटलेलं आहे असं, आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून परत बारीक करून घेणार आहोत. आपण आता हे बारीक करून घेतलेलं आहे असं इडलीसाठी. आपण आता एका भांड्यामध्ये काढून तांदूळ आणि पोहे बारीक करून घेतलेले आहेत, पण ते 6 ते 7 तासासाठी साईडला ठेवून देणार आहोत. आपण ह्या पिठाचे इडली, डोसे किंवा आप्पेसुद्धा बनवू शकतो. आपण इडलीसोबत खाण्यासाठी चटणी बनवणार आहोत खोबऱ्याची. त्याच्यासाठी आपण हा मिक्सरचा जार घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण हे सर्व खोबरं, 1 वाटी खोबरं आहे ओलं, ते टाकून घेणार आहोत. त्याच्यामध्ये 1 वाटी खोबरं टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण हे 7 ते 8 हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या. त्याच्यामध्ये 1 इंच हे आलं घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं. लसणाच्या 10 ते 12 पाकळ्या आपण टाकून घ्यायच्या. कढीपत्ता घेतलेला आहे आपण, तो पण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा. 1 चमचा साखर घेतलेली आहे ते पण टाकून घ्यायची. चवीनुसार थोडंसं मीठ घेतलेलं आहे ते पण टाकून घ्यायचं. आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आपण झाकण लावून हे बारीक करून घेणार आहोत. आता आपण चटणीचं मिश्रण आहे ते पाणी टाकून बारीक करून घेतलेलं आहे. आपण एका भांड्यात काढून घेऊया आणि त्याला तडका देऊन घेऊया. आपण फोडणी पात्र तापत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा तूप टाकणार आहोत, ते मेल्ट करून घेणार आहोत. आपण 1 चमचा तूप टाकून घेतलेले आहे, ते मेल्ट झालेले आहे. त्याच्यामध्ये आपण छोटा 1 चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे, चमचा जिरं, जिरं मोहरी छान तडतडले की आपण त्याच्यामध्ये थोडीशी कढीपत्त्याचे पाने पण टाकून घेणार आहोत. आपली फोडणी छान पचलेली आहे, आपण गॅस बंद करून घेऊया. आपण जे चटणी करून घेतलेली आहे त्याच्यामध्ये हे फोडणी ओतून घेणार आहोत, मिक्स करून घेणार आहोत. सर्व उरलेलं भांड्यामध्ये टाकून चटणीमध्ये सर्व टाकून घेतलेलं आहे, मीठ, साखर. आपण जेव्हा आपल्या चटणी खायची आहे तेव्हा आपण ह्याच्यामध्ये दही ॲड करणार आहोत. आपण इडलीसोबत खाण्यासाठी सांबर बनवणार आहोत. त्यासाठी आपण छोट्या 2 वाट्या डाळ शिजवून घेतलेली आहे. त्यासाठी लागणारे साहित्य: कढीपत्ता, एक छोटा कांदा, मोहरी, हळद, कांदा लसूण मसाला, टोमॅटो, कोथिंबीर, जिरे आणि मीठ. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपण कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण तेल तापलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, मोहरी छान तडतडली की आपण अर्धा चमचा जिरं, कढीपत्ता, कढीपत्ता तडतडले की आपण एक पातळसर कांदा चिरून घेतलेला आहे, तो छान परतून घ्यायचा. मध्ये आपण अर्धा चमचा हळद, कांदा मऊ होण्यासाठी आपण थोडंसं मीठ घालणार आहोत. कांदा छान मऊ झाला की आपण त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचं. तर आपलं कांदा आणि टोमॅटो छान मऊ झालेला आहे. आपण त्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला घेतलेला आहे 1.5 चमचा, तो टाकून घेणार आहोत. ते थोडंसं मीठ टाकलं होतं, अजून थोडंसं मीठ टाक. फोडणी छान पचली की आपण त्याच्यामध्ये जी डाळ शिजवून घेतलेली आहे ते टाकून घेणार आहोत.
त्याच्यावरतून आपण भरपूर अशी कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि त्या सांबरला एक उकळी काढून घेणार आहोत. आता आपल्या सांबरला छान उकळी यायला लागलेली आहे. आता आपल्या सांबरला छान उकळी आलेली आहे. आपण अजून 2 मिनिट त्याला शिजवून घेणार आहोत. आता आपला सांबर छान कडलेला आहे. आपण आता गॅस बंद करून घेऊया. आपण हे इडलीचे पात्र घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक लिंबाची फोड टाकून घेणार आहोत आणि ते गॅसवरती उकळण्यासाठी ठेवणार आहोत. आपण इडलीचं पीठ बारीक केलं होतं सकाळी, ते पाहूया फर्मेंट झालं आहे का. इडलीचं पीठ छान फर्मेंट झालेलं आहे. आपण ह्यातलं जेवढे इडली बनवायचे तेवढं काढून घेणार आहोत एका ह्याच्यामध्ये. आपण इडलीसाठी हे पीठ काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण त्याच्यामध्ये चवीनुसार छोटासा अर्धा चमचा सोडा, पाणी ओतून घेणार आहोत आणि ते मिक्स करून घेणार आहोत. आपण इडलीच्या पात्राला तेल लावून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण इडलीचं बॅटर भरून घेणार आहोत. आपण थोडं थोडंच भरून घेणार आहोत. आपण उरलेले सर्व भांड्यामध्ये इडलीचं बॅटर टाकून घेणार आहोत. आपण हे पाणी उकळत ठेवलं होतं, त्याच्यामध्ये आपण हे इडलीचे भांडे ठेवून घेणार आहोत. पाणी उकळलेलं आहे आपलं. 2, 3, आपले 4 भांड्यांचं पात्र आहे. आपण याच्यावरती झाकण ठेवून घेणार आहोत. 10 ते 15 मिनिट आपण कमी गॅसवरती इडल्या उकडून घेणार आहोत. आपण इडलीवरचं झाकण काढून घेतलेलं, आपण पाहूया इडली उकडली का. आपली इडली छान उकडलेली आहे. आपली इडली काढून झालेली आहे. आपण आता या भांड्यातून मोकळे करून घेऊया. आपली छान इडली झालेली आहे. अशा प्रकारे आपण सर्व इडल्या काढून घेणार आहोत.
आपली आता इडली सांबर आणि चटणीची रेसिपी तयार झालेली आहे.